गत काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पाऊस व सततच्या ओलाव्यामुळे कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांचे कापूस, सोयाबीन, उडीद, मूग यासारख्या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले असून त्यांच्या हातात आलेले पिकाचे स्वप्न पावसामुळे चुरगळले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदारमार्फत निवेदन सादर केले. या निवेदनात शासनाने शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करून प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची तातडीची मदत द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या ज्योतिताई गणेशपुरे, श्रीधर पाटील कानकिरड, सुमित पाटील, बाबाराव पाटील, अशोक पाटील ठाकरे, मनोज पाटील कानकिरड, सुनीलराव कांबळे, मनोज कांबळे, सुमित पवार, बबनराव ठाकरे यांच्यासह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ajinkya Bharat News करिता कारंजा प्रतिनिधी सुनील फुलारी.
पंधरा दिवसामध्ये कार कारंजा तालुक्यामध्ये सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात पावसाने नुकसान झाल्यामुळं या ठिकाणी अतिवृष्टी एवढ्या प्रमाणात झालेली आहे आणि शासन म्हणते की पासष्ट मिलीलिटर ज्या ठिकाणी पाऊस पडतो तेव्हाच आम्ही त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली असे मानतो. पण रेनगेज हे कुठं बसवलेले आहे? तालुक्याच्या ठिकाणावर आहे आणि मंडळाच्या ठिकाणावर आहे. आज तहसीलमध्ये पाऊस पडते तर पंचायत समितीमध्ये नसतो. त्यामुळे हा कास्तकार आज सततच्या पावसामुळे एवढा बेदम झालेला आहे की त्या ठिकाणी कोणतंच त्याला शेतामध्ये म्हणजे काहीच काम करता येऊन नाही राहिलं. आणि थोडीशी आज आज फक्त ऊन तापली नाही हो, आजच ऊन तापली. आज कास्तकारांनी थोडंसं त्यांचे काही डवरे म्हणा का निंदणाच्या बाया म्हणा एवढ्या आज आज त्यांनी नेल्या, पण शेतं एवढे पिकले पिवळे पडलेले आहे. फक्त यांना रस्त्याचे शेतं चांगले दिसते. म्हणून आमची एवढी मागणी आहे कास्तकारांची की या ठिकाणी आमची सरसगट तुम्ही आम्हाला अतिवृष्टी म्हणजे पन्ना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, जेणेकरून कास्तकार हा टिकू शकेल. नाही तर हा कास्तकार आजही अर्धा मेल्यासारखा आहे. म्हणून या ठिकाणी कोणीही पुढाकार घेऊन या ठिकाणी म्हणून आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष पवार पक्षाच्या मार्फत या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही या ठिकाणी पन्नास हजार रुपये हेक्टरी अशी मागणी मागितलेली आहे.